आपण जेव्हा मोबाईल खरेदी करायला जातो ना, तेव्हा सर्वात आधी आपली नजर कुठे जाते? रॅम आणि ROM. कारण आपल्याला माहिती असतं, हेच आपल्या मोबाईलचे खरे स्मार्ट हिरोज आहेत. रॅम जे तुमच्या मोबाईलला वेग देतं आणि ROM जे तुमच्या आठवणी सुरक्षित ठेवतं. पण थांबा, खरंच रॅम म्हणजे काय? रॅम जास्त असेल तर फोन फास्ट का होतो आणि रॅम कमी असेल तर फोन हँग का होतो? आज या व्हिडिओमध्ये हे सगळं आपण अगदी सोप्या आणि रोजच्या आयुष्यातील उदाहरणांनी समजून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Techno Lab Marathi या आपल्या मराठी टेक चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आता सुरुवात करूया. रॅमचा फुल फॉर्म आहे रँडम ॲक्सेस मेमरी. पण नाव लक्षात ठेवणं महत्वाचं नाही, महत्वाचं आहे रॅम काय काम करतं ते समजणं. सोप्या शब्दात सांगायचं तर रॅम म्हणजे तुमच्या फोनची तात्पुरती मेमरी. म्हणजे फोन सध्या जे काम करत असतो ना, तो सगळा डेटा रॅममध्ये असतो. तुम्ही व्हॉट्सॲप वापरताय, यूट्यूबवर व्हिडिओ पाहताय, ब्राउझरमध्ये दोन तीन टॅब्स ओपन आहेत, हे सगळं एकाच वेळी स्मूथ चालतं कारण रॅम. आता एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, रॅम ही परमनंट मेमरी नाही. फोन बंद केला, चार्ज संपला तर रॅममधला सगळा डेटा साफ. म्हणजे फोटो नाहीत, व्हिडिओ नाहीत, कॉन्टॅक्ट सुद्धा नाहीत.
याचा अर्थ असा नाही
की तुमचे सगळे कॉन्टॅक्ट्स किंवा गॅलरीमधले फोटो, व्हिडिओज डिलीट होतात. तुम्ही कधी ऑब्झर्व्ह केलंय का, बॅटरी लो असताना एखादा कॉल आला, पण तो रिसीव्ह करण्याआधीच मोबाईल अचानक स्विच ऑफ झाला? नंतर मोबाईल चार्ज करून जेव्हा कॉल हिस्ट्री चेक करतो, तेव्हा तो कॉल लॉग दिसत नाही. हे असं का होतं? कारण त्या क्षणी RAM inactive झालेली असते. असंच काहीसं कॅमेरामध्येही होतं. फोटो काढताना मोबाईल हँग झाला तर जो फोटो तुम्ही क्लिक केला होता तो गॅलरीमध्ये सेव्ह होत नाही, कारण RAM मध्ये असलेला डेटा परमनंट नसतो. रॅम फक्त चालू कामासाठी असते. फोन चालू, रॅम ॲक्टिव्ह. फोन बंद, रॅम रिकामी. चला, आता एक रिअल लाईफ उदाहरण पाहूयात. समजा तुमचं घर म्हणजे ROM आणि तुमची स्टडी टेबल म्हणजे रॅम. तुम्ही सध्या जे पुस्तक वाचताय ते टेबलावर असतं, बाकी सगळी पुस्तकं कपाटात ठेवलेली असतात. टेबल मोठं असेल तर जास्त पुस्तकं एकाच वेळशी ठेवता येतात. टेबल लहान असेल तर सारखं उठून कपाट उघडावं लागतं. हेच काम मोबाईलमध्ये रॅम करत असते. आता एक मोठा गैरसमज क्लिअर करूयात. रॅम जास्त म्हणजे फोन फास्ट, असं पूर्णपणे नाही. रॅम जास्त असेल तर मल्टीटास्किंग चांगलं होतं, ॲप्स रीलोड होत नाहीत, बॅकग्राऊंडमध्ये सगळं स्मूथ राहतं. पण जर प्रोसेसर स्लो असेल किंवा सॉफ्टवेअर हेवी असेल तर जास्त रॅम असूनही फोन स्लो वाटू शकतो. म्हणजे लक्षात ठेवा, रॅम, प्रोसेसर आणि सॉफ्टवेअर तीनही इक्वली महत्वाचे आहेत.
RAM कमी असेल तर काय होतं? कधी असं झालंय का, ॲप अचानक बंद होतो, गेम खेळताना लॅग येतो, फोन गरम होतो? यामागचं मोठं कारण म्हणजे RAM कमी असणं. RAM कमी असेल तर सिस्टम जुने ॲप्स बंद करतं नवीन ॲप चालवण्यासाठी. म्हणूनच ॲप पुन्हा पुन्हा रिलोड होतो. आता सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न, RAM वाढवता येते का? खरं सांगायचं तर नाही. मोबाईलमधली RAM ही मदरबोर्डला परमनंटली सोल्डर केलेली असते. लॅपटॉप किंवा डेस्कटॉप सारखी वेगळी काढता येत नाही. म्हणून फोनची ॲक्च्युअल RAM ना सॉफ्टवेअरने वाढते ना SD कार्डने. मग व्हर्च्युअल RAM म्हणजे काय? व्हर्च्युअल RAM म्हणजे फोन रॉममधली थोडी जागा रॅमसारखी वापरणे. पण लक्षात ठेवा, ही खरी RAM नाही. रॉमची स्पीड रॅमपेक्षा खूप कमी असते. म्हणून गेमिंग स्पीड वाढत नाही, फोन मॅजिकली फास्ट होत नाही. हे फक्त बॅकग्राऊंड ॲप्स लवकर बंद होऊ नयेत यासाठी मदत करतं. उदाहरण घ्या, फोनमध्ये 4 GB RAM आहे आणि 4 GB virtual RAM on केली तर फोन 8 GB RAM झाला का? नाही, तो अजूनही 4 GB रॅमचाच फोन आहे. बाकी 4 GB फक्त सपोर्टसाठी.
आता थोडक्यात ROM समजून घेऊया. ROM म्हणजे रीड ओनली मेमरी. फोनमध्ये जे काही सेव्ह राहतं ना, ते सगळं रॉममध्ये. Photos, videos, apps, WhatsApp data. Phone बंद झाला तरीही हा डेटा सुरक्षित राहतो. हीच रॉमची ताकद. म्हणून फोन घेत असाल तर GB अजिबात नको. 64 GB light युजर्ससाठी, 128 GB सुरक्षित चॉईस, 256 GB long term best. रॅमबद्दल सांगायचं तर नॉर्मल वापरासाठी 4 GB RAM, social media आणि गेमिंगसाठी 6 GB किंवा 8 GB RAM, heavy यूजसाठी 8 GB किंवा त्यापेक्षा जास्त RAM. पण लक्षात ठेवा, फक्त RAM पाहून फोन घेऊ नका. हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्या फोनमध्ये किती RAM आणि ROM आहे. पुन्हा भेटूया अशाच सोप्या आणि माहितीपूर्ण टेक व्हिडिओजमध्ये. AI वापरा, स्मार्ट बना.